जिजाऊ, जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. बांधवांनो, मी Dinkar Garud the Eagle's Eye या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज आपल्या समोर आलो आहे. अर्थातच मराठा आरक्षणाचा विजयोत्सव साजरा करण्यामध्ये प्रतिक्रिया क्रिया अनेक आहेत, आपण त्याच्यावरती थोडंसं आज बोलूया. विषय असा आहे की हा जो लढा आहे मराठा आरक्षणाचा, हा मराठा आरक्षणाचा लढा हा तीस वर्षापूर्वी चालू झालेला. आपलं म्हणणं असं आहे की या मराठा आरक्षणाचा पाया ओबीसी मधून मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, ही गोष्ट त्या काळामध्ये मराठ्यांच्या डोक्यामध्ये घालण्याचं काम हे केलं मराठा सेवा संघानं, माननीय पुरुषोत्तमजी खेडेकर साहेबांनी. अनेक पुढे संघटना आल्या, मराठा महासंघ असेल, सभा असेल, मराठ्यांच्या आरक्षणाची मागणी होत होती. सगळ्यांचा लढा खूप मोठा आहे. अण्णासाहेब पाटलापासून काकासाहेब शिंदे असतील, अनेक मराठा क्रांती मोर्चे, कोटी कोटीच्या सर्व समाजाचं फार मोठं योगदान आहे. परंतु आज ज्या भूमिकेला आपण आलो त्या भूमिकेचा पाया हा मराठा सेवा संघानं घातलेला आहे आणि याचं परमोच्च शिखर, जसं आपण म्हणतो वारकरी संप्रदायाचा पाया संत नामदेव महाराजांनी घालून दिला, त्याच्यानंतर मधली जी समृद्धीची स्टेज संत ज्ञानेश्वर माऊलींनी प्राप्त करून दिली आणि सर्वोच्च शिखर वारकरी संप्रदायाचं संत तुकाराम महाराजांनी, तसं आपल्याला मनोज जरांगे पाटील हे सर्वोच्च शिखर त्यांनी या मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण याची सुरुवात झालेली आहे बांधवांनो. आणि विषय असा आहे की याच्यामध्ये श्रेयस लाटे, श्रेय घेण्यासाठी अनेक जण पुढाकार पुढे आलेले आहेत. मुद्दा असा आहे की हा लढा मनोजदादा जरांगे पाटील यांनी आज नव्हे, त्यांच्या आयुष्याचे तीस वर्ष खस्ता काढलेले आहेत आणि आज कुठं त्याला यश मिळालेलं आहे. आणि आमचे तमाम मराठे, तमाम अठरा पगड जातीतील बांधव पण हे मान्य करतात, या लढ्याचं श्रेय जातं फक्त इमानदारीचं परमोच्च शिखर हे मनोजदादा जरांगे पाटील यांना. आणि तमाम मराठे कुणबी बांधव हे मान्य करतात, याचं श्रेय फक्त आणि फक्त जातं मनोजदादा जरांगे पाटील यांना. त्याचं कारण आहे, आता मी हे मुद्दा का म्हणतोय, कारण की फडणवीस साहेबांना, होय फडणवीस साहेबांना जर मराठ्यांचं ज्ञानेश्वर माऊली व्हायचं असेल तर एकच आहे, ज्यावेळेस फडणवीस साहेब तुमच्या हातून मराठ्यांना सरसकट कुणबी म्हणून आरक्षण मिळणार आहे, ओबीसी मधून आरक्षण मिळणार आहे, तेव्हा नक्कीच हा मराठा समाज तुम्हाला मराठ्यांचं ज्ञानेश्वर माऊली म्हणून तुमचे फोटो घरात राहील. परंतु आजच्या घडीला आमच्यासाठी सर्वोच्च शिखर आमचे मनोजदादा जरांगे पाटील यांच्या लढ्यामुळं आमच्या पदरामध्ये हे जे पडलेलं आहे, याचं कारण आहे की अनेक तुम सरकार पुरस्कृत अनेक लोक पुढे आले. मनोजदादा जरांगे पाटलावर तुमचे काही चेला चेले चपाटे फडणवीस साहेब यांनी प्रचंड टीका केली. मराठे लक्षात घ्या, जगामध्ये ज्या सर्वोच्च आक्रमक जमाती त्याच्यामध्ये मराठे यांचा नंबर एक लागतो. या प्रचंड आक्रमक मराठ्यांनी संयम राखला पाटलांच्या शब्दावरती संयम राखला. कारण आपल्याला हे जसं मराठ्यांनी इतिहासामध्ये आक्रमकतेचे अनेक युद्ध जिंकले, तसं संयमाचं परमोच्च युद्ध आम्हाला जिंकायचं होतं. सर्व शांत होते आणि आता काही जण आपले चले चपाटे पुढे येत आहेत, तुमच्या पक्षाचे काही लोक पुढे येत आहेत आणि विशेष करून आमच्यामधीलच काही प्रस्थापित असलेले मराठे असतील किंवा मराठा कार्यकर्ते असतील, ठीक आहे, पक्ष म्हणून तुम्हाला श्रेय देणं साहजिक आहे, कारण तुमच्या आधिपत्यात हा निर्णय झालाय. परंतु तमाम जवळपास नव्याण्णव टक्के मराठा अठरा पगड जातीचे बांधव हे श्रेय देतात मनोजदादा जरांगे पाटलांना, ते जातच त्यांना. आणि मुद्दा असा आहे की मला एका गोष्टीचं नवल वाटतं, अडचण झाली आहे ती आमच्या ब्राह्मण बंधूंची. कारण हे ब्राह्मण बंधू सर्व आम्ही जेव्हा त्यांच्या लाईव्ह कमेंट आहेत आंदोलनावर, आम्ही त्यांचे स्क्रीनशॉट मारलेले आहेत, तमाम आमचे हे ब्राह्मण बांधव अतिशय अतिशय कुत्सितपणे कमेंट देत होते मराठ्यांना जरांगे पाटलांवर, आरक्षणाचा युद्ध आपण जिंकलेलो नाही, तुम्ही तुम्हाला हे मिळणार नाही, तुम्हाला चॉकलेट दिले वगैरे वगैरे. आणखी ते टीका करतात, हे तुम्हाला फडणवीस साहेबांनी चॉकलेट दिले, चॉकलेट दिले वगैरे. आणि परंतु यांचं झालंय कसं, एक यांचे हे कन्फ्युजनमध्ये आहेत. कारण जेव्हा जरांगे पाटलांची आम्ही स्तुती करतो आरक्षण मिळालं म्हणून, ते जेव्हा आमच्यावर टीका करतात तुम्हाला चॉकलेट दिलं म्हणतात. आणि जेव्हा लक्षात घ्या, जेव्हा श्रेयवादाचा विषय येतो की मराठ्यांना आरक्षण कोण दिलं, तिथं मात्र हे फडणवीस साहेबाचं नाव पुढे करतात की मराठ्यांना आरक्षण आमच्या फडणवीस साहेबांमुळेच भेटलं. ते कन्फ्युजनमध्ये आहेत, त्यांना नेमकं भूमिका घेता येत नाही. म्हणजे काय म्हणतात ते अवघड जागेचं दुखणं झालंय. कारण हे आरक्षण, हे जो निघालेला जी आर, हा निश्चितच पुढे हा जी आर टिकणार आहे हे सगळ्यांना माहिती आहे. मग विनाकारण बुद्धिभेद आणि भ्रम करण्यासाठी त्यांच्या ह्या कमेंट्स आहेत. धन्यवाद बांधवांनो. जय जिजाऊ, जय शिवराय.